राज्यात पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात मनसेने आक्रमक पवित्रा घेतलाय. येत्या सहा जुलैला सरकारच्या या निर्णयाविरोधात भव्य मोर्चाची घोषणा मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केली आहे. या मोर्चात कुठल्याही पक्षाचा झेंडा नसेल, केवळ मराठीचा अजेंडा असेल असं सांगत राज यांनी सर्व राजकीय पक्ष, मराठी कलावंत, साहित्यिक यांना मोर्चात येण्याचं आवाहन केलंय. यात त्यात या मोर्चात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पहिल्यांदाच एकत्र आल्याचं चित्र महाराष्ट्राला दिसेल अशी अशा प्रकारचे संकेतही राज ठाकरे यांनी दिले आहेत. या मोर्चाबाबत घेतलेल्या पत्रकार परिषदेत काही पत्रकारांनी उद्धव ठाकरे यांनीही हिंदी सक्तीला विरोध केल्याचं सांगत ते या मोर्चात येतील का असं विचारलं. पत्रकारांच्या या प्रश्नावर राज ठाकरे म्हणाले की महाराष्ट्रातील राजकीय पक्ष म्हटले तर ते देखील त्यात आले, त्यांच्याशीही बोलणार, त्यांच्या नेत्यांशी बोलणार, आमची माणसे त्यांच्या लोकांशी बोलतील. ज्या विधानावरून जे सगळं चाललंय ते विधान तुम्हाला आठवत असेल. कुठल्याही वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे हे लक्षात ठेवा. हे वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल असं राज यांनी सांगितलंय. तसेच रविवारी यासाठी आहे जेणेकरून सगळ्यांना येणे सोपे जाईल. महाराष्ट्राची ताकदही त्यातून सरकारला दिसेल. रविवार आहे, शाळा बंद असतात, पालकांना विद्यार्थ्यांना यायला सोपे आहे. त्रिभाषा सूत्र मान्य नाही, पाचवीपासून पुढे पर्याय असू शकतो. राष्ट्रीय शिक्षण धोरणात हिंदी भाषेबाबत कुठलाही उल्लेख नाही. राज्यांवर ही गोष्ट सोपवलेली नसताना राज्य सरकार हिंदी भाषा का आणते हे कळत नाही. I A S अधिकाऱ्यांच्या मुलांसाठी सीबीएसई शाळा राज्यात आणल्या होत्या, मात्र आता या शाळा राज्यातील शाळांवर वरचढ होण्याचा प्रयत्न करतेय. हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रात होऊ देणार नाही असा इशाराही राज ठाकरे यांनी दिला आहे. दरम्यान महाराष्ट्रावर हुकुमशाही लादण्यासाठी शिवसेना संपवली हे दिसून आली. कुठल्याही भाषेचा द्वेष नाही, जे आंदोलन उभे राहील त्यामागे शिवसेना खंबीर उभे राहील. हिंदी भाषेच्या सक्तीला आमचा विरोध आहे आणि राहणारच. हिंदी भाषेला आमचा विरोध नाही. महाराष्ट्रात हिंदी चित्रपटसृष्टी, बॉलिवूड उभे राहिले. आम्हाला हिंदीचे वावडे नाही, परंतु हिंदी सक्तीमागे छुपा अजेंडा आहे. कालांतराने देशात एकच पक्ष राहील, त्या दिशेने ही वाटचाल सुरू आहे. सरकारकडून भाषिक आणीबाणी लादली जातीये, त्याचा विरोध आम्ही करणारच आहोत. बाळासाहेबांचे विचार काय आहेत ते गद्दारांना कळायला हवे. हिंदी सक्ती नको म्हणजे नको. हिंदी शिकली नाही तरी ती येते, ही सक्ती आम्ही मान्य करणार नाही असं सांगत उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारला इशारा दिला आहे.
कुठेही कोणताही झेंडा नसेल. तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. आम्ही जे शिक्षण तज्ज्ञ आणि जे इतर भाषातज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांना यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. माझं पत्र त्यांना जाणार आहे. सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलवणार आहोत. सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते.
आणि महाराष्ट्राने संपूर्ण ताकद मला असं वाटतं सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरनं हा मोर्चा निघेल. सरकारला ही गोष्ट कळावी. रविवार एवढ्यासाठी निवडलाय कारण विद्यार्थ्यांना आणि पालकांना यायला जमेल म्हणून, आणि त्याच्यासाठी म्हणून रविवार हा निवडलेला आहे. बाकीच्या राजकीय पक्षांशी देखील मी चर्चा करणार आहे, त्यांच्याशीही मी बोलणार आहे आणि सर्वांनी मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हावं, कारण हा जो कट आहे याला कटच म्हणेन मी, महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी, भगिनींनी, मातांनी, त्या विद्यार्थ्यांनी, सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे. इथे कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं, सांगावं. आज मोठे साहित्यिक आपले एलकुंचवार यांनी देखील विरोध दर्शवला, सर्वजण विरोध दर्शवत आहेत आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोण कोण त्या त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत, इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोण कोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचंय. म्हणजे नुसते तोंड देखले, बाकीचे नुसते बोलत असतात. मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची लढाई आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं, मराठी माणसाच्या दृष्टिकोनातनं ही खूप महत्वाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये मा-, संपूर्ण महाराष्ट्राने उतरावं असं मी महाराष्ट्राला आवाहन करीन. सहा तारखेला सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरून हा मोर्चा निघेल. बाकीच्या सगळ्या राजकीय पक्षांशी माझी चर्चा होईल.
आताच थोड्या वेळापूर्वी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली.
राजसाहेब, उद्धव ठाकरे यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली. उद्धव ठाकरे यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली. त्यांची देखील भूमिका स्पष्ट आहे, या मुद्द्याला त्यांचा विरोध आहे. आपण सर्व पक्षीयांना, सर्व मराठी जनांना आवाहन करताय, स्वाभाविक त्यांचाही पक्ष आहे. तुम्ही त्याबद्दल काय सांगाल? त्यांनाही आवाहन कराल का? कारण एकत्र
महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं आल्यानंतर ते पण आलेच ना, त्यांच्याशीही बोलणार, त्यांच्याही लोकांशी बोलणार, आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार. तुम्हाला आठवत असेल की ज्याच्यावरती इतके दिवस जे तुमचं जे चालू होतं ना सगळं, ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या, कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. हे तुम्हाला वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी उद्धव ठाकरे यांनी नऊ तारखेला जो मोर्चा होणार आहे त्या मोर्चाला त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे.
मला असं वाटतं आम्ही बोलू ना त्या विषयावरती बोलू. रविवार एवढ्यासाठी आहे, सगळ्यांना येणं सोपं जातं आणि सरकारला महाराष्ट्राची ताकदही दिसायला सोपी जाते. मी सहज काही सहा तारीख अशीच काही गंमत म्हणून निवडली नाहीये. रविवार आहे, शाळा बंद असतात, विद्यार्थ्यांना यायला शक्य होतं, पालकांना यायला शक्य होतं, इतर सगळ्यांनाच येणं शक्य होतं आणि म्हणून तो रविवार निवडलेला आहे.
दोन वेगवेगळे मोर्चे काढण्याच्या
सर, या स्वरूप काय असणार
वे-
एकच मोर्चा असावा याकरता काही
मला असं वाटतं आपण तेच तेच बोलतोय.
अ, साहेब, स्वरूप काय असणार आहे? कारण यापूर्वी सुद्धा तुम्ही आझाद मैदानपर्यंत एक मोर्चा पायी काढलेला होता. गिरगावपासून आपण कसा हा मोर्चा निघणार आहे, कुठे जाणार आहे? मंत्रालय असेल, आझाद मैदान असेल?
आझाद मैदान.
आझाद.
तुम्ही एक वाक्य आता असं बोललात की जे येणार आहे तेही मला बघायचे आणि जे येणार नाहीये ते त्यांनाही मला बघायचंय. याचा थोडासा तुम्ही कुणाला इशारा देऊ पाहताय, काय सांगण्याचं तात्पर्य आहे?
नाही नाही, अनेक अनेक लोक ज्यावेळेला इतर तुमच्या माध्यमातून मराठी या विषयावरती बोलत असतात, कळलं का, पण ऐन मोक्याच्या वेळेला येत नाहीत, अशी लोक मला बघायची आहेत ना. मग त्याच्यामध्ये अनेक कलावंत पण असतील,
सर, कलावंतांचा मुद्दा आहे म्हणून माध्यम असतील, सोशल माध्यम असतील किंवा जनमानसामध्ये काही कलाकार व्यक्त होतात आहेत, काही साहित्यिक व्यक्त होतात आहे, पण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात या सगळ्या मुद्द्यावरून कलाकार साहित्यिक व्यक्त व्हायला पाहिजे ते होत नाहीये.
होतील. मला असं वाटतं माझं बोल माझं बोलणं झाल्यावरती होतील.
तर त्या दिवशी आषाढी एकादशी पण आहे, काही विशेष?
विठ्ठलाला साकडं घालू, सरकारला सुबुद्धी देव.
अ, साहेब, दादा भुसेंनी आता बाहेर सांगितलं की नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क जे आहे, ज्या गुणवत्तेसाठी आम्ही हा निर्णय आम्ही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.